ताडाचा ताडगोला प्रीतम अक्षयाचा पत्र आला. बघू.
पडला. केवळ झाली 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 व्हिडिओ झाले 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 व्हिडिओ झाले झाले.
हे असं असं राहिलेला मोबाईल
अरे अँगल आहे का? अँगल आहे.
तो हॅलो गाईज, आम्ही चाललो तारफुलाना. तर याला आज दोन पेरू भेटला तर कसा वाटला?
अरे दोन पेरू नाही, मग धरून बघितलं पण नाही त्यांच्या घर.
याला बघा दोन किलोचा भेटलाय.
चांगलं दोन
भाऊ तुला कसा वाटला एवढा मोठा पेरू भेटला पहिल्यांदाच, फर्स्ट टाइम इन लाईफ? हा कसा वाटला? तू थोडा प्रवक्त
बघू दे.
तू थोडा प्रवक्त हो. तुला कसा वाटला? तुला एक पण पेरू नाही भेटला?
मला दिला माझा भाऊ शहाजा.
भेटला त्याचा पेरू तुला भेटला. भेटणार शंभर टक्के.
चौवट.
कुठे चाललाय? गॉग वगैरे घालून कुठे चाललाय?
काडी कारला.
तर आहे तर हॅलो गाईज, हे इथंच शरण आले तर आपण पण थोडे शरण येऊ, म्हणजे मस्त मजा घेतो. तर तुमचा हेतू काय आहे? आमच्या पासण्या पासपूस करायचा आणि तुम्ही काय करता?
काय आता
तर आम्ही पण मांड्या मारणार इथंच.
हे बरोबर तुम्ही शाळा चालवली याच्यावर चालणार आहे का?
काही गोष्ट कशावरशी चालणार नाही. आज तुमची मेहनत बघायची. ते चालायचं
हो, बालूला घेऊन येणार.
रात्री तू ये, आज आम्ही सकाळी ये. मला वाटलं जागलं इथं वालन लावलाय. चला काय आहे विषय?
अरे तू या दिवसात दारो
मीच करतो सापड उचलला ना.
हे दारो तिथं बोलाय भारी.
अरे विषय बनलाय हाड आज फुकाटा खायला.
रोशन भाऊ चढ न पड तुझ्यासारखा. एवढाच आवाज आलता.
हा, काय माहिती आहे? अरे एक भांडणाची बारी.
भांडणाचे म्हणजे सार्थक यांना काय बोललो माहितीये का? थांब बोललो, मी एकटा चढतो ना काढतो बोला आंब.
नाही नाही, पहिले माना नंतर
नाही, नंतर मग हे दोघं चढलं.
नाही माझ्या पक्क मा ए माझ्या पक्क मागं लागलेलं चढ चढ बोललो नाही चरा तेव्हा हे चढलं नाही.
चढा बोललो मग.
तर मित्रांनो आज आलाय तारफुलसाठी.
हे यांच्या मागशी
तर आज तार आज तारावर आज तारावर चढणारा गडी दाखवतो तुम्हाला. आज जर रुमाल बांधून आणले ना का भंडारी येतो
तो आता काढणार आहे.
तर तारावर पण चढतो. मोठे मोठे तार क्रॉस केले त्यांनी.
आणि याला शाट्टाव पण
अरे
आणि याच्या अंगात कुठलाच म्हणजे कष्टच नाही.
चढता नाही.
पाठी येणार,
बाहेर आप भी ढिक्कल करता हूँ.
मी सोडूनच दिले चढाला.
चले चल पटकन, टाइम होतो जायचे आम्हाला परत.
तुमच्या इथं ती मोहरी होती बघ, मोहरी तो डॉक्टर जायचा मुताला.
पोहता.
ए माझं
काय बोलू नको ना ब्लॉग मध्ये खाऊशी. ए
मी किल्ले आणलेला दोन.
त्या सगळा जाऊ दे, उजव्या हाताला काय केले. पहिला भंडारी घे, भंडारी घे, भंडारी घे.
आमचा भंडारी मामा बघा नवीनच आणलाय तावर खेळ एक चोर मग मग तार आहे नुसतं तार काय काय पाना करायची का तिची.
ए त्या एक तार बघ, हे त्या एक तार उषा. हे बघ आमचा.
ह्याच्यानंतर काहीच नाही, ह्याच्यानंतर काहीच नाही गुण, फक्त ह्यो फुकटचा खातय ना माझ्या मुळे मोठा झालाय
हे पण ब्लॉग मध्ये घेऊ नको.
गजब बेइज्जती है.
आयुष्यामध्ये. शालेम पण माझ्या मागच्या खिशाने वाटाणे ठेवायचा, फक्त एकट्यालाच मला माहिती असायचा. ह्यो बघा
हे त्या साईडचा पाड नको तो आहे
अरे दांड बघ इथं त्याला वातारा मारला.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
ए मागे
गाईच बघा दांडाला वातारा भरला आताच.
डान्सर डांड आहे,
काय गॅदरिंग आहे का?
डान्स गॅदरिंगला आलाय. हा इथं आलता ना आपण सांगायला. ए सार्थक डान्स गॅदरिंगला आलाय.
आज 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 खूप खूप कर.
केले
वाटते
मला एक बाद झाला बास मला माझ्या पुढचं एक एक घातलं.
हे लय मोठं आहे. हे असेल तशी
हे
हे नाही चांगलं आहे, प्रॉपर आहे का हिरवा
दे फेकून दे.
खराब असेल, खराब असेल, बरोबर नसेल, नाही खराब असेल.
आमचा पिवळा असल्यावर जुन असते. नाही हे भाई इथे हिरवा है प्रॉपर. तो भाई साहब अपन का काम हो गया, अपन अभी जा रहे हैं. वो देख अक्षय अभी बहुत कष्ट का पराकाष्ठा कर रहा है.
ए शी दे फेकून.
अक्षय तुला एक काढ ना जाऊ चल, प्रत्येकाने प्रत्येकाचा काढा. थोडा टर्न लेफ्टला घे. हा फिरव, शाबास, आलाच पाहिजे काय. आला घे, आला शंभर टक्के. हे काय केला
लावले मग
मग अख्खी पडेल आता अक्षय ती तुझा ते हे शोध देत.
अशी पडू दे.
तो गाइस इधर है ना या अक्षय, अक्षय देखो अकेला इतना मेहनत कर रहा है. उधर उसका भाई है आजा भाई, झाड़ के पीछे से झांक रहा है. और ये, ये भंडारी मामा देखो कैसा थक गया. हे अक्षय पार चांगलं चांगलं. हे आजा ये ना, तुला हाईट आहे, पटकन पडतील.
विषय बनलाय हाड आमच्या दादाचा
हे पडलेलं बघ थोडे गोपाल पेंट झाले पेंट.
हा अरे जा ना त्याला काठीला हात लाव समोरून.
आहे तो टॉप
अरे अरे एक अजून एक आहे बघ.
पडलं का? किती आला अक्षय खाली? फक्त आजा चढ ना. या भाग
टिप तर टिप टिप.
ते प्रीतम जा ना काठीला हात लाव, सपोर्ट दिला पटापट टिकतान. कुठला हेडचं पाडतोय हो?
ए
या भाग गावला गावला. ये मेलो म्हणतोय, मेलो ना. ये मे
आपण अक्का घ्या झालाय दिवसांचा
जायलो घरी घेऊन दोन का किती आहे इकडं.
दोन ना ते का तीन.
तर मित्रांनो, आपला तारफूल पार्सल होण्याच्या मार्गावर आहे. किती आहे? दोन आहे का? झाक एक मान दे, नेजा बिंदास. फिफ्टी आपली कॉम्प्र कर ना, जा बिंदास घेऊन. हे अक्षय या साईडला चांगलं अटकलं तर.
हा बाबा, दुकान लागत.
ए प्रीतम, ये ना वरती.
सगळं पाहतो.
नाही, एक काम कर, ज्यांनी पारलं त्यांनी का असं.
दांडाची हाईट पाहिजे, सगळं पारले सगळं.
आणि दिसत नाही ना तिथून ते वरती.
नाही, दांड बरोबर आहे, पण त्याची हाईट कमी आहे रे दांडाची.
हुकमी यक्काचा बँड आहे तो तसा.
थांब रे बाबा, शांत पार.
हे पडली लोट, लोट पडली लोट.
लोक
म्हणजे माझे मारायला म्हणजे हे कोयता सुटलाय.
पडला. एवढा काय झाली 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 व्हिडिओ झाले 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 व्हिडिओ झाले झाले.
हे असं असं राहिलेला मोबाईल.
व्हिडिओचा अँगल
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
दाखव म्हणा, समोरचं स्क्रीन दाखव,
अरे अँगल आहे अँगल आहे.
काय ना केला.
असेल व्हिडिओ.
ए वाघ म्हणतो बापू, बापू म्हणतो पोरं वाघ आहे. कृष्णा निघला,
एकटे दोन.
ए कृष्णा निघला.
मोठा आहे प्रीतम, सबसे बडा आता आता मी एकटा घेतो.
हा आला शिवड्या.
ए कृष्णा निघला.
बघ.
चालून परे काय करा. ए ए नको बात करा. या पैसे तुला देतो का आला मी. चालून पारला ना.
हे लय
शायद ये ये मेलो करके अभी वीडियो चाहिए था रे, वीडियो ही बंद था. ए उधर एक है दे बेटा, बोले उधर दो है देखो, वो अंदर एक है, उधर एक.
बारीक आहे, बारीक आहे.
अरे बारीक नहीं, उसमें भी बराबर है, लेके तो आए.
ए, कवला एकदम.
अरे कौला ही जमेगा अभी अपन को, वही चाहिए. त्याला डॉक्टरनी गावताना झाला नाही अंगला, लांबशी मजा घेते.
दिखा.
या शिमला मिरची आहे.
शर्ट पॅन्ट मागली.
ए इसका देख, भरीत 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 तारफुल बना उसका.
पुरतो म्हणे तू बापू पण घेतलं.
मी मॅकडे थकला दुनियाचं झालं कोणता काय सुरू. ये देखो चालू होती का? ये देखो.
काय करतोय काकू?
हा
बापू तारफुल मी ओपन झाले बघ इकडे कशा काय निघायच्या.
निघता ना सार्थक योगी सबसे बडा झाडाला शिकली.
चल ना
तुला सांगतो कुठे
काय काय काय?
घे.
इथं इथं तर पोहोचत नाही रे. ती परतीच होती.
खाली झाली खाली. थांब रे, मला जाऊ दे. थांब रे, त्याला जाऊ दे, थांब ना. खाली जाऊ दे मला.
कसं बनवा एक तास झाला एक पोरानं.
ती मी जायचे.
हे प्रीतम चिडला, घाबरला. ते का तुझं ना ते अख्ख्या टीमीचं आहे ना आपल्या नंतर.
भगवान देत आहे चप्पल पाडते देत आहे.
कुठे गेला यो?
बोलो जय बाप्पा की.
पाण्यात पडला यो. मला काय दारवाला डगर बघायला गेला की काय?
असं नाही.
तुम्हाला काय
बोलो जय बाप्पा की.
पडला का? तर मित्रांनो आणखी खूप सारे आहेत वर, पण आपली काठी झाली जरा शॉर्ट. ट्रेन पण आली, आता आम्हाला निघायला लागेल. ट्रेनचा साडेचारचं तिकीट आहे. कुठं पडला इथला? हे भंडारी मामाने एक कारफूल काढलं आणि अक्षय बघा कपडा टॉप टू बॉटम.
अरे इथं शेडूल आले आले काम.
बघ कसला मोठा आहे आता. हे या
म्हणजे
चल अक्षय मरू चल. किती किती पाडले ते बघू चल खाऊन.
बोलो जय बाप्पा की.
इथून काठी खाली सोड सध्या, इथून काठी खाली सोड. ए
ये इथलं गोळा केलं का?
मित्रांनो खूप सारे तारफूल पाडलेत आम्ही आणि हे सध्या टेम्पररी एवढेच आहेत आणि खाली भरपूर आहेत. आजा भाई आपला घेऊन गेला, मनू भाईनी पार्सल केलेत. ते आता तिथे गेल्यावर दाखवतो किती आहेत ते.
हे कधी तारू
आम्ही
डबल ना काय करा असं ढकल
वरच्या साईडला पाच काढलेले आहेत. म्हणतात म्हणून पार्सल केले. हां ते तिकडे विहिरीच्या इकडे फिरव होता म्हणून डाऊट येतोय.
माने आला पुन्हा नाही ठेवलं.
म्हणून ना मोठा झाला चांगला.
वाला बिलाम बघू दे बाबा, पार ठेवतील हे लोक. तर मित्रांनो तारफूल काढायची मेहनत केली दुसऱ्यांनी, सार्थकचा त्यात हातभार होता थोडाफार जमा करायचा. आणि बाकीचे तीन मेंबर आहेत ना बसून खाणारे आहेत.
तिथं आहे बघ, तिथं लाईन कुठे तरी. हा तिथं आहे बघ कुठे लाईन. डबल भरून ठेवी का?
मार घातला एकदम पारलेलं तो
बोला जय बाप्पा की.
ए बाहेर काय माल इथं ठेव, व्हिडिओ दाखव. ए माल ठेव, अरे इथं तर ठेव जा, नाही नाही कोण उचलायचं.
माल ठेव, माल
माल ठेव, माल ठेव.
माल ए आजा त्याच्यान पारलेलं तो
अरे नाही मग फोटो तर घेऊ दे बाबा.
तारला तो बघ तीन आयटम.
अरे ठेव,
तो वर तिला पोला तो वालन
हे पाहायला पॅकला बाबा तो, तिथं कोण तुम्हाला ठेवून देईल का?
पहिला पॅकला.
मग हीच ती मेन शर्यत आहे मोठी.
पोरा कोण आहे ते बघ.
थांबे आजा फोटो काढ. अक्षय ठेव.
अरे टाकलं ना तार पूर्ण डोकं.
अरे बाबा घ्या तुम्ही, नाही बघा किती आवरे आहेत बघा, प्रत्येकाचा प्रत्येकाने झिमटून ठेवला मोठा. अरे नाही घे थांबा, हे बा मेहनत करणारा माणूस असा उपाशी आहे नाही. हे बघा
काय ठेवलाय
ना आम्ही डान बांधला डान आहे.
तुला दे.
तीन तीन घेऊन ठेवले.
तुझ्या आता बघू किती याच्या काही एक आहे,
एकच आहे.
त्यानं तीन असतील, त्यानं तीन
हा, एक बाद झाला, एक एक ना दे.
त्या एक दोन आहे.
असतील. अरे मी काल्याला कुठे माझा चावल्याला
हा मग आता आम्हाला विचार सगळं तुमच्याकच आहे.
चावल्याला कुठे तुझ्या जवळच असं.
मला माहिती नाही, माझं नाही राजा.
आम्हाला तारफुल बघा मित्रांनो तीन.
गोपाळ वाडे असं
इकडे दे.
त्याला तो आता पण नाही.
अरे ठेवले माहिती ठेवली.
त्याच्या मागं एवढं लक्ष नको देऊ, ते आपोआप पडल.
काय यातलं नाही बाबा तू
बालू येतोय बालू.
कशातला मजा काय मग मी काय खाऊ मग?
हे तुतलं फोन ना याचे माहिती घेते.
तुतला काय तुतला काय तुतला काय ये ये थांब मला दाखव व्हिडिओ दाखव काय.
काय तू- तुमच्या बा आपण ठेवलं यातलं काय कुठलं वाटलं बाबा? काय करताय या आपण तो
बघू या अर्ध दे.
थांब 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 अरे दाखव बघतो बाबा नाही गीत.
थांब ना.
अरे मी लय काले असले थांब.
दे अर्धा.
ताडाचा ताडगोला प्रीतम अक्षयाचा पत्र आला. बघू मांदे आठवडा. मित्रांनो या सीझनचा तारगोला आणि याच्यावर काय गोला झालाय.
अरे पायचा माय बालू चोरून दे ना.
मनात तोरा
मा बालू आण पैता प्रत्येक
<laughs>
माझी का मी तुला तोडतो कंप्लीट.
कंप्लेंट
हे दे.
बापूचा भिंगारी योग आला होता काय?
ए, दे, दे, आमचा मी तोडतो बघ.
देईल बघ,
मी काय तोडणार? मी तोडलोच म्हणशील आयुष्य ह्यो म्हातारा पर्या.
दे चोरून देईल बघ बापू जा.
बा बापू कंप्लेंट गो.
नाही नाही, तो मी तोरला तो
नाही, तुला माझा तुला तोडणार तो तुला
ए
मी या मारतो तोरलाय.
तुला मला नको.
बापू का बापू कंप्लेंट.
तोडताना येईल बाबा यो आयसारखी नाही वरती.
तुझ्या हातात ना, तुझ्या हातात,
बापू बापू विषय ह्योच आहे बरं की घेऊन पण.
आयुष्यात
तुझ्या हातात ना, तुझ्या हातात ना ते वरती.
आयुष्यात तुम्ही तोडलेलं नाही, आम्ही तोडलेलं अशी भर.
जा.
अरे गोल नाही ना करला कंप्लीट गोल काढील बघ. आजाला वाटलं का बापू घेऊन जात का?
तुम्हाला सांग, तुम्हाला आयडिया करतो
ए मारली काढा
गॉगे अरे गॉगेल गेले.
आयडिया करतो तुम्हाला. आयुष्याला आम्ही केलेलं आहे बाबा.
हो.
देशील ना तिथे. ए बापू, बापू इथं हाण.
वटवागला सारखा वल पाडलाय. ए अक्षय कसला बॉल घालू वल पाडला.
हे त्या पोऱ्याचं आहे.
हा
बरोबर काढला बघ.
हाण, बाद झाला नको.
नाही घ्या तुम्हाला.
हा
ए पोऱ्या मला सांग, मला सांग नंतर मग
मी पण ताकद लावतो.
कडक
कंप्लेंट.
गोला
एक नंबर.
ए आयुष्य गेला आमचं आयुष्यभर.
अरे एक गोला दे बापूला. अरे एक गोला दे बापूला.
याच्यापेक्षा बारका होता. अरे काय तिकुला दावलं नाही इकुला
बापूला एक गोला दे.
कशा बघत पोटात वरच्यावरी निघला जात ना.
दा काय झाट पण करणार
त्याच बोलतोय का
नाही खा मी. ए राजकारण तुटायचं नाही मला, तुटायचं नाही हो. आज तुट नाही.
का आदत आहे का
ए सगळी पोरं माझ्याशीच होता मोठा नाही.
माझी घे. आदत आहे का तू?
एक जात करणारा मी पहिले.
ए, आदत आहे बाबू.
काही नाही नाही मी काय तू का तू तू का मी नाही तुटायचं नाही मला.
चावणार ना
काय हा काय नाही समजे.
म्हणजे आदात पहिले प्रदीप
हा, ते पोरं का ते करणार आहे पोरं. तुम्ही बोललं तर अजून समजत नाही एवढं मोठं आहे मी बोरे. काय तुम्ही होते म्हणून केला.
लेवची मॅन. हे बघा नवीन टी शर्ट लेवची मॅन.
हे मी सांगू पुढे असा करता ए पोरा हे ठेवलंय ते पोरी म्हातारी कशी करणार.
तुम्ही मारली तुझी.
याला या पाठीमागच्या आवऱ्याला घे तोंड बघ कसला आलं ते. मेहनत अपरंपार आणि चार पुला दोन चार.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
तुम्ही तर पोरताच आहे, डगरी पोरले तारपूर पोरता पोरता. नेमकं तारपूर बघला पण ना अक्का कसा होता.
आता मारे का तिथून
अरे परत पुन्हा घे.
बरोबर आहे का प्रीतम? तू तारपूर लावला पण नावाचा काय कोंबडी कापते का?
अरे हाण.
ये है तारगोला, आपने तो कभी देखा नहीं होगा.
चॅम्बर तू मोठा कसा लपून ठेवलाय पोर चल.
तो आमच्या दोघांचा आहे.
त्याला खरंच बसून येतं नाही ना.
गेले आता.
तो बोलतो ना मोठा.
हे तुला तुला दिलाय बघ. तिथं पण आहे.
बघ कसलं आहे जमीन.
प्रीतम तू बारकं फेकून दिला बार चंबर
चिखला बा
सगळा सगळा वेडे आहे का लोक तुला आला
काढतो ना.
माती.
एक दोन सेट लागतो वाटतो, हो?
कसं दोन साईडला
पाच असताना गोल भोवती असताना गोल भोवती
तीन
गाडी मी काय तुला पीक मारून
गो गोल भोवती असताना
आपल्याला बारीक
तीन का तो घेऊन ठेवला तीन आहे
भेटला ना.
असं धर रे, मला काढू दे. असं पकड उलटा इथून. आता विषय बनलाय फार आमच्या भाईचा. ये तारगोला आपने तो कभी देखा नहीं होगा.
नहीं, हमारे इधर नारियल बोलते हैं इसको.
ये देखो सरसों वाला तेल.
पण दे थोडासा दे. तो काट कट कर.
तो नाही यातला बघ, यो जॅकपॉट निघला ना तुला तर तुला घे.
मग तो कुठे चालवला आहे?
तो देवळा न्यायचे.
त्याच्या काय पोट निघेल,
थांब मी जाते पोलीस एक साईड.
निघल.
कसा निघेल राजा?
होय, घे यार, सगळं परत गोळा केलं.
पाच पाच असतात का? दोन दोन असतं नंतर. आता हे फोड
तर मित्रांनो याला माहिती नव्हतं, याच्यानं दोन दोन तीन तीन असतात, जेवढं टाकलंय ते सगळं परत गोळा केलं.
फोड फोड तू फोड.
यांना पडायला सांगतो
साईडला दुसरं आहे का बघ, हे हे आहे का बघ दुसरं.
घे असं तर
इथे इथं आहे बघ.
हे बघ सगळं मोठा भागीदारी आहे ह्यो.
एकच घेतला मी जास्त नाही.
घे उद्या ये.
केले असते ना.
याच्यानंतर दहा बारा असतील म्हणतो वाटतं गोल. या लय मोठं
व्यायाम पण असेल.
मला वाटतं
दे म्हणा दे, मी या करतो ते दोन तीन पाडतो मोर यांच्या मागं कोण लागतंय. हात जर घातला ना आता तुम्हाला तो कोयता सोरीन ना डायरेक्ट मानव टाकीन. याला बसून घेतान मेहनत जरा लाच चटणी.
आता पिडला.
मला तर बघायला पण नाही.
प्रीतम तो तो बारका आहे बघ, ते नसेल जा.
दाखव.
हे धर असा असं धर मग. दीड काला तुम्ही काय केला?
एक साईड.
ए दीड काला तुम्ही काय केला मला सांग. ए चटणी
तुझी मेहनत सांग.
अरे तुम्ही मग तो ए, घे. ए, यो बांध.
बघतो मी किती भेटत तुम्हाला तुला.
बांध चल.
तर मित्रांनो तार पुलांना मेहनत आम्ही घेतली आणि सगळा पल घेऊन गेला आपलं. तर पुन्हा एकदा ट्राय करतोय, बघू आता काय भेटतं का.
चोर येणे चोर, एक नंबरचा चोर येणे.
पूर्ण एक नंबर आलसी आहे.
काय दारू?
तर मित्रांनो पुन्हा एकदा चाललोय, एक स्पेल मारून झाला, आता सेकंड स्पेल आहे. ते दोघांना बॅन केलेत, ते दोन आवरी गँग आहे.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीब.